जय सद्गुरू सगळ्यांना. मी आहे स्नेहा. मी माझ्या या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत हिरव्या ठेच्याची पिवळी बटाट्याची भाजी कशी बनवायची ती. चला मग पाहूया. इथे मी एक कढई घेतली आहे. त्या कढईत राय आणि जिरं टाकलेलं आहे. हे जिरं आता थोडंसं तडतडल्यावरती पाच ते सात अशा लसणाच्या पाकळ्या ह्या ठेचून घेतलेल्या आहेत. आता मी इथे एक वाटी हिरव्या मिरचीचा ठेचा, म्हणजे ह्याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची, आलं लसूण आणि जिरं टाकलेलं आहे. ह्याचं मी पेस्ट करून घेतलं आहे. पेस्ट न करता आपण हमनदस्त्यामध्ये जर ठेचून जरी घेतलं तरी खूप छान असा स्वाद येतो भाजीला. इथे मी कढीपत्ता घेतला. हा कढीपत्ता असा बारीक बारीक कापून घेतलेला आहे, अखंड टाकलेला नाही आहे मी त्याच्यामध्ये, कारण कापून घेतल्यावर या भाजीला फ्लेवर कढीपत्त्याचा खूप छान येतो. इथे मी हे असे बटाटे कापलेत, बटाट्याच्या साली काढलेल्या नाही आहेत, कारण आपल्याला भाजीमध्ये पाणी टाकायचं नाही आहे, फक्त तेलामध्ये बटाटे बटाट्याची भाजी बनवायची आणि सारखा पळा हलवताना हे बटाटे तुटू शकतात, त्याच्यामुळे मी हे बटाटे असे सालीसकट कापलेले आहे. आपला हा ठेचा आता तेलामध्ये चांगला फ्राय झालेला आहे. आता बटाटे टाकून आपण ह्याला बटाट्यांनाही त्या ठेच्यासकट आपल्याला फ्राय करायचा आहे. मी ह्याच्यामध्ये कांदा वगैरे असं काही टाकलेलं नाही आहे, फक्त फक्त हिरव्या ठेच्यामध्ये ही भाजी बनवलेली आहे. ही गावची पद्धत आहे, एकदा तुम्ही करून बघा, खूप उत्तम आणि खूप छान अशी खायला लागते ही भाजी. ह्याच्यात मी हळद टाकली आणि वर चवीनुसार मीठ इतकं टाकलेलं आहे. ही भाजी बनवून अतिशय बनल्यावरती खा खायला खूप छान लागते. नुसतं आपण भाताबरोबर या चपातीबरोबर भाकरीबरोबर जरी खाल्ली तरी खूप छान लागते. हिला आता आपण पाच ते दहा मिनटं वाफेवरती शिजवूया आणि आपल्याला फक्त वाफेवरच भाजीला शिजवायचं, याच्यात पाणी वगैरे काही टाकायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता पाच ते सात मिनिटात आपली भाजी ही एवढी अर्धी कच्ची आहे, अर्धी शिजलेली आहे. आता आपल्याला अजून ह्याला पाच मिनटं वाफेवरती शिजवायची आहे. ऑलमोस्ट आपली भाजी इथे रेडी होत आलेली आहे. तुम्ही पाहू शकता खाली जो ब लागलेला आहे बटाटा, इतपत आपल्याला ही भाजी अशी शिजवायची आहे चांगले वाफेवरती. आणि मी तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे आपले बटाटे बघा तुटत आहेत, म्हणून मी हे बटाट्यामध्ये सालं अशी ठेवलेली आहेत. इथे मी आमचूर पावडर घेतलेली आहे. आता वरून कोथिंबीर टाकणार आहे. आपल्याला जर आमचूर पावडर टाकायची नसेल तर आपण लिंबूही टाकू शकता. गावच्या ठिकाणावर ह्या ही भाजी बनवताना ह्याच्यात चिंचेचं पाणी टाकतात, शिंपडतात चिंचेचं पाणी. जर तुम्हाला आमचूर वगैरे स्किप करायचं असेल तर तुम्ही लिंबू वगैरे पिळू शकता. अतिशय खायला ही चटपटीत तिखट वगैरे खूप छान अशी भाजी लागते. करून पहा, ही एक वेगळी पद्धत आहे हिरव्या बटाट्याची, पिवळ्या बटाट्याची भाजी ही. इथे आपली भाजी ही रेडी झालेली आहे. नुसत्या भाता भाताबरोबर या भात डाळीबरोबर चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. इतकी सुंदर भाजी बनलेली आहे आणि चवीला पण छान लागलेली होती. करून बघा माझ्या पद्धतीमध्ये. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा. जय.